नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे दीडशे मार्कावर म्हणजे एकशे पन्नास मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा MBBS ला ऍडमिशन मिळू शकतं. ज्या विद्यार्थ्यांना एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये नव्हे तर ऑल इंडियामध्ये MBBS साठीची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. कारण की युपी राज्याचे ऍडमिशनचे फॉर्म या ठिकाणी रिलीज झालेले आहेत. युपी राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना MBBS किंवा BDS करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण की या राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क आहेत त्या मुलांना अगदी क्वालिफाईंग मार्क असणाऱ्या सुद्धा मुलांना सुद्धा अगदी कमी फीजमध्ये म्हणजे युपी राज्यामध्ये ॲव्हरेज जी फीज आहे कोणत्याही MBBS कॉलेजची ते साधारणतः तेरा ते चौदा लाख रुपये पर इयर फीज आहे. या फीजमध्ये तुम्हाला युपी राज्यामध्ये MBBS करता येतं. त्यासाठीची एक नोटिफिकेशन युपी स्टेट सीईटी सेलने या ठिकाणी रिलीज केलेली आहे. ती अशा प्रकारे आहे. साधारणतः या युपी राज्याचे जे फॉर्म्स आहेत ते आजपासून म्हणजे दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस पासून दुपारी दोन वाजल्यापासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत रात्री सकाळी अकरा वाजेपर्यंत युपी राज्याचे जे ऍडमिशनचे फॉर्म आहेत ते या ठिकाणी रिलीज होणार आहेत. हे फॉर्म साधारणतः दहा दिवसासाठी या ठिकाणी रिलीज होणार आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना युपी राज्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये MBBS करायचं आहे, ज्यांना डॉक्टर बनण्याचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. त्याचबरोबर या युपी राज्यामध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी त्या राज्याचं सिक्युरिटी डिपॉझिट म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिट मनी आपल्याला या ठिकाणी पे करायचं आहे. त्याची मुदत सुद्धा अठरा जुलै दोन हजार पंचवीस पासून दुपारी दोन वाजल्यापासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत दुपारी दोन वाजेपर्यंत सिक्युरिटी डिपॉझिट भरण्याची या ठिकाणी मुदत आहे. साधारणतः दहा दिवस या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट भरण्यासाठी दिलेलं आहे. हे युपी राज्य जे आहे त्याच्यामध्ये साधारणतः आपल्याबरोबर टायअप असलेले पंधरा ते वीस या ठिकाणी MBBS चे कॉलेजेस आहेत जे प्रायव्हेट कॅटेगरीमध्ये येते. याच्यामध्ये टी एस मिश्रा सारख्या सुद्धा नामांकित युनिव्हर्सिटी नामांकित कॉलेजेस, त्याचबरोबर शारदा युनिव्हर्सिटी ग्रेटर नोएडा या ठिकाणी असे जे नामांकित कॉलेजेस आहेत याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करता येतं, ऍडमिशन घेता येतं. ऍडमिशन घेण्यासाठी युपी राज्यामधील जे काही मेट्रो सिटीज आहेत त्याच्यामध्ये लखनौ, मेरठ, बरेली, आग्रा त्याचबरोबर ग्रेटर नोएडा अशा ठिकाणी तुम्हाला युपी राज्यामध्ये एमबीबीएस साठी ऍडमिशन घेता येतं. ज्या पालकांना या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी टीम ब्राईट फ्युचर मेकर्सला या ठिकाणी संपर्क करायचा आहे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही युपी राज्याची काउन्सिलिंग, त्याचबरोबर युपी राज्यामध्ये चॉईस फिलिंग किंवा ऍडमिशन घेण्यासाठीचा तुमचा प्रवास या ठिकाणी सुखकर करू शकता. तसेच युपी राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणचं सिक्युरिटी डिपॉझिट पण माहीत असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील किंवा इतर कोणत्याही राज्यातील विद्यार्थ्यांना जर युपी राज्यामधील प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला दोन लाख रुपये या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट पे करायचं आहे. दोन लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट हे रिफंडेबल आहे. जर तुम्हाला ऍडमिशन मिळालं नाही तर तुम्हाला हे डिपॉझिट रिफंड मिळतं. जर तुम्हाला ऍडमिशन मिळालं तर हे सिक्युरिटी डिपॉझिट तुमच्या फर्स्ट इयरच्या जे ट्युशन फीज आहे त्याच्यामध्ये हे सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी कन्व्हर्ट होतं. त्यामुळे घाबरून जायची गरज नाहीये. तसेच त्याचबरोबर एमसीसीचे आता मेडिकल काउन्सिलिंग कमिटीचे आपले राऊंड चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना एमसीसी मधून ऍडमिशन घ्यायचं आहे डीम कॉलेजमध्ये, डीम कॉलेजचं पॅकेज पण सुद्धा साधारणतः याच रेंजमध्ये असतं, सतरा ते अठरा लाख रुपये पर इयर फीजमध्ये. ज्या पालकांना एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क आहेत, एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क आहेत त्या पालकांना डीम कॉलेजेसमध्ये सुद्धा ऍडमिशन घेता येतं. ज्या पालकांना डीम मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी संपर्क करायचा आहे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, एस एम एस करू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही या नंबरवर आम्हाला डायरेक्टली तुमचं जे मार्कशीट आणि जे बारावीचं मार्कशीट आहे, नीटचं मार्कशीट आहे तुम्ही आम्हाला पाठवू शकता. हे सर्व पाठवून तुम्ही तुमच्या ज्या क्युरीज आहेत ते तुम्ही आम्हाला विचारू शकता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. दीडशे मार्कावर ज्यांना एमबीबीएस करायचं आहे त्यांच्यासाठी ही शेवटची सुवर्ण संधी आहे, त्यामुळे तुम्ही हे संधी घालवू नये. आणि या सर्व कॉलेजेसमध्ये तुम्हाला आम्ही एज्युकेशन लोन देखील करून देणार आहोत. म्हणजे ज्या पालकांना असं वाटतं की आमची परिस्थिती नाहीये पण आमच्या आम्हाला आम्हाला आमच्या मुलाला एमबीबीएस करायचं आहे तर घाबरून जायची गरज नाहीये. फर्स्ट इयर पासून तुम्हाला आम्ही एज्युकेशन लोन या ठिकाणी प्रोव्हाइड करून देणार आहोत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ब्राईट फ्युचर मेकर्सचा तुम्हाला व्हिडिओबद्दल जे काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये टाका. आशा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.